हे आली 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 sotiporgi.
मोठा स्कॅम झालाय माझ्यासोबत. मॉन्टी आहे ना, रोज मला असं वाटतं की माझ्या वाटीतला रस आंब्याचा तो रोज चोरतो. ते रसाचं भांड असतं घरचं, ते त्याच्यावर हा डोळा ठेवून असतो, कसं ह्याला जास्त मिळेल. रोज करतात बरं आमच्या घरी रस, रोज, तरी ह्याला सगळ्यात जास्त रस खायचा असतो. नेहमी ते फ्रीजमधनं पण ना जेवण झाल्यानंतर आजी फ्रीजमध्ये उरलेला रस ठेवते ना, हा दुपारी जाऊन खातो. आणि ना मला आता डाऊट येतोय की हा माझ्या वाटीतनं पण दोन दोन चमचे रस घेतोय. जेवायला बसल्यानंतर समजा मी इकडे तिकडे बघतेय ना, थोड्या वेळाने जर मी माझ्या ताटाकडे बघितलं ना, माझ्या वाटीतला रस आपोआपच कमी झालेला असतो. आपोआप कसा होईल म्हणजे हाच खादाड घेत असेल ना, कारण की मी आहे ना चांगला स्टडी केला आहे ह्या गोष्टीचा, डायरीत पण लिहून ठेवलाय मी. पण मी जेव्हा पण रस खाते आंब्याचा वाटीमधून, तेव्हा मी चमचा त्या रसाच्या वर ठेवते. वर, आपण गादीवर कसं झोपतो तसं वर. आणि जेव्हा मी पलटून पाहिला ना परवा, तर तो चमचा आत होता रसाच्या. आता आत कसा कसा काय गेला असेल म्हणजे तो आत. जेव्हा कोणी पण माणूस किंवा बाई रस असा असा घेईल तेव्हाच तो रसात चमचा जाईल, नाहीतर वर मी ठेवला होता तो आतमध्ये कसा गेला असेल. समजतं तेवढं मला पण. मी खरं खोटं करायला गेली नाही, कारण माझ्याजवळ सबूत नव्हतं. सबूत सबूत समजतं ना? सबूत म्हणजे असं काही पण की जे समोरच्याला माहितीच नाही आपल्याकडे आहे, आणि मग ते दाखवलं तर समोरचा एकदम होतो. आता माझा प्लॅन आहे म्हणजे की मी बरोबर उद्या जेव्हा जेवायला बसेल आणि आजी मला जेव्हा रस वाढेल तर मी त्या रसाची पातळी थर्मामीटरनी मोजून ठेवील, किती पारा वर चढतो ते पाहून ठेवील, थर्मामीटरनी मोजील ॲक्युरेट. आणि मग मी मॉन्टी माझ्या बाजूला बसतो तर इकडे पाहायला काही करायला जाईल आणि पटकनच त्याला रंगे हातच पकडील. तसंही माहितीये का, दोन दिवसापासून माझ्या वाटीतल्या रसाची चोरी होते, तेव्हापासूनच मॉन्टी संडासमध्ये दोन दोन मिनिट जास्त बसतोय. कसा बसतोय? रस खातोय तो माझा. अरे, आणि तो सोडला तर अजून तर कोणी असूच शकत नाही. तशी परवा आमच्याकडे आशू आली होती, आजी म्हणाली जेवते का, तर लगेच हो म्हणाली आणि बसली जेवायला आमच्यासोबत. तिने पण अडीच वाटी रस खाल्ला. तिच्यावरही थोडा डाऊट आहेच मला तसा, पण एवढी हिंमत होणार नाही तिची, नाही का? जाऊ दे म्हणा, आपण कशाला कोणाच्या रसाच्या वाट्या मोजायच्या असं आजी म्हणते. आपण आपलं खावं, मोजू नाही. पण चोरी तर बॉस मी म्हणजे पकडूनच राहील म्हणजे एटी पर्सेंट मॉन्टीवर डाऊट आहे मला आणि टेन पर्सेंट आशूवर. झालं हंड्रेड पर्सेंट. या दोघांमध्ये दूध का दूध आणि पाणी, रस का रस आणि जाऊ दे, जुळत नाही वाटते हे. मॉन्टीला पण किती खाय खाय सुटली आहे म्हणजे. आजी म्हणते की हा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये घरी फक्त झोपतो आणि खातो, झोपतो आणि खातो. <laughs> मला तर आधीपासूनच माहिती आहे, नुसताच तो त्याच कामाचा आहे. मी आजीला म्हटलं, आजी म्हणे तू काही कमी नाही आहे, तू झोपते खाते आणि गप्पा ठोकते मध्ये एक फक्त, तर ठीक आहे ना, म्हणजे एक तर काहीतरी मी चांगलं करते. हा, मी आईला पण ह्या चोरीबद्दल सांगितलं तर आई म्हणे काही काय म्हणे, जाऊ दे ना म्हणे, आणि घेतला असेल म्हणे त्यांनी तुझ्या वाटीतून समजा दोन चमचे रस, तर जाऊ दे, घेतला तर काय झालं, तुझा मोठा भाऊ आहे ना तो. हे पहा, प्रश्न म्हणजे तो नाहीच आहे, म्हणजे कळलं ना म्हणजे तुम्हाला, प्रश्न तो नाहीच आहे. मग तसंच तर त्यांनी मागायला पाहिजे होता ना मला रस, मी दिलास दिला असता मी स्वतःहूनच. चोरी कशाला करायला पाहिजे, चोरी पकडली गेलीच पाहिजे. मला असं वाटतं मी मोठी होऊन डिटेक्टिव्हच होणार आहे. असे सबूत आणील मी, अशा केसेस सोडवील ना मी, फुल लोक फुल म्हणजे सगळं म्हणजे पूर्ण दहशत राहील माझी.